बातमी पंढरपूरमधून. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. ज्ञानोबा माऊली तुकारामाचा गजर. चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींना न्याय मिळवून देणारे हबप तुकाराम बाबा महाराजांच्या दिव्य सानिध्यात चैत्रवारीत प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चिक्कलगी भुयार ते पंढरपूर पायी दिंडीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. राष्ट्रीय संत गाडगेबाबा, वैराग्य संपन्न श्री संत बागडेबाबा यांच्या पावलावर पाऊल ठेवत समाजकार्यातून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे तुकाराम बाबा महाराज यांनी 2017मध्ये चैत्रवारीला पायी दिंडी सुरू केली. 4 एप्रिलला चिक्कलगी भुयार मठापासून निघालेली पायी दिंडी जाल्याळ गुंजेगाव मार्गे सोमवारी रात्री पंढरपूरमध्ये दाखल झाली. या दिंडीत श्री संत सयाजी बागडेबाबा यांच्या 15 लाखाच्या सागवानी रथाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. आकर्षक सजवलेल्या या रथात पालखी होती. शांतीलाल चव्हाण या भाविकांनी श्री 1.25 किलो चांदीच्या पादुका अर्पण केल्या होत्या. मंगळवारी सकाळी बागडेबाबांच्या रथाची नगर प्रदक्षिणा सुरू झाली. या नगर प्रदक्षिणेत हजारो भाविक विठुनामाच्या गजर करत सहभागी झाले होते. पालखीतील चांदीच्या पादुका चंद्रभागा नदीत स्नान घालण्यात आले. यावेळी हबप तुकाराम बाबा महाराज यांच्यासह हजारो भाविक या शिस्तबद्ध दिंडीत सहभागी झाले होते. दिंडी यशस्वी करण्यासाठी हबप अमृत पाटील महाराज, शांतीलाल चव्हाण, नितीन पाटील, दामाजी माळी, जक्कप्पा धगे, यशवंत पाटील, अमृत पाटील, वास्तुशास्त्र तज्ज्ञ सौ सरिताताई लिंगायत, व्यंकटेश रजपूत, कृष्णा रजपूत, पांडुरंग पांढरे, परशुराम दरेकर, दत्तात्रय चौगुले, आवतोडे महाराज, राजू चौगुले, सिद्धराय मोरे, बसू बागेळी, नवनाथ मेटकरी, पिंटू मेढेदार, संगन्ना हत्तळी, संतोष चेळेकर, सतीश करजंगी, अप्पू मलाबादी, ऋषिकेश दोरकर, शिवराज मेहदार, गंगय्या स्वामी, चन्नप्पा आवटी यांनी यासाठी परिश्रम घेतले होते.